उबाठा गटाने उत्तर पश्चिम मुंबईमधून दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीसाठी अमोल कीर्तिकर यांना तिकीट दिलं आहे. अमोल कीर्तिकर म्हणजेच गजानन कीर्तिकर यांचे चिरंजीव. गंमत बघा मित्रांनो, गजानन कीर्तिकर शिंदे सेनेत आहेत आणि अमोल कीर्तिकर उद्धव ठाकरेंसोबत आहेत. उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघ mumbai येथून दोन हजार एकोणीसला गजानन कीर्तिकर निवडून आले होते आणि आता या मतदारसंघातून त्यांच्या मुलाला म्हणजे अमोल कीर्तिकर यांना उबाठा गटाने तिकीट दिलेलं आहे. आता बघूया अमोल कीर्तिकर उत्तर पश्चिम mumbai लोकसभा मतदारसंघातून निवडून येतात की नाही. आजचं हे विश्लेषण त्यासाठीच आहे, तेव्हा हे विश्लेषण पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला लक्षात येईल अमोल कीर्तिकर यांच्या पुढे कोणती आव्हाने आहेत आणि यावेळी अमोल कीर्तिकर या लोकसभा मतदारसंघातून पडण्याचीच शक्यता जास्त आहे. ती कशी ती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. सर्वप्रथम आपण हे जाणून घेऊया की अमोल कीर्तिकर कोण आहेत. तर अमोल कीर्तिकर हे कट्टर शिवसैनिक गजानन कीर्तिकर यांचे सुपुत्र, पण त्यांची ओळख इतकीच नाहीये. तर अमोल कीर्तिकर हे नाव मध्यंतरी खूप गाजत होतं, आपल्या चांगल्या कामांमुळे नाही तर कोविड काळामध्ये खिचडी वाटपामध्ये जो घोटाळा झाला आणि त्यामध्ये ईडीने जे आरोपपत्र दाखल केलेलं आहे त्यामध्ये सूरज चव्हाण यासोबतच अमोल कीर्तिकर यांचं देखील नाव आहे. ईडीचं म्हणणं असं आहे की खिचडी घोटाळ्यामध्ये अमोल कीर्तिकर यांचा स्पष्ट सहभाग आहे. या अगोदर देखील अमोल कीर्तिकर यांना ईडीने एक समन्स बजावलं होतं. त्या समन्सला उत्तर देताना अमोल कीर्तिकर असं बोलले की मला उत्तर देण्यासाठी कृपया आठ दिवसांचा वेळ देण्यात यावा. ईडीचं यावर समाधान झालेलं नाही आणि दोनच दिवसांपूर्वी अमोल कीर्तिकर यांना दुसरं समन्स बजावलं आहे आणि लगेच उबाठा गटाकडून ओरड सुरू झाली की बघा बघा भाजप कसा यंत्रणांचा गैरवापर करत आहे, सूडभावनेने वागत आहे. अहो ईडी धाड टाकत आहे, लोकांना चौकशीला बोलवत आहे, त्या चौकशीमधून करोडो रुपयांचा अपहार समोर येतो आहे, हे तुम्हाला दिसत नाहीये का? खिचडी वाटप घोटाळ्यामध्ये अमोल कीर्तिकर यांनी जवळपास साडेसहा कोटी रुपये कमावलेत असा ईडीचा ढळढळीत आरोप आहे आणि ईडीकडे या बाबतीतले कागदपत्र देखील आहेत आणि म्हणूनच ईडीने अमोल कीर्तिकर यांना समन्स बजावलं आहे. आता निवडणुका आल्या म्हणून यांच्या भ्रष्टाचारावर बोलायचं नाही का? उलट निवडणुका आल्यानंतरच तर यांच्या भ्रष्टाचारावर जास्त बोलावं, म्हणजे लोकांना कळेल तरी की आपल्या दारामध्ये मत मागण्यासाठी जे येत आहेत ते किती भ्रष्ट आहेत आणि आपल्या पैशांचा कसा अपहार करत आहेत. ईडीने या अगोदर सूरज चव्हाण म्हणजेच aaditya thackeray यांच्या अत्यंत निकटवर्तीयाला अटक देखील केली आणि सूरज चव्हाण याची संपत्ती देखील जप्त केली. तशीच वेळ आता अमोल कीर्तिकर यांच्यावर देखील येणारच आहे. मुंबईच्या उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून अमोल कीर्तिकर यांचं कामकाज काय तर खिचडी वाटपाचा घोटाळा. समाजकार्य काहीही केलेलं नाहीये. समाजकार्य करण्यासाठी लोकांमध्ये मिसळावं लागतं. अमोल कीर्तिकर हे कधीही लोकांमध्ये मिसळलेलेच नाहीत. केवळ आपल्या वडिलांच्या पुण्याईमुळे त्यांना त्या मतदारसंघामध्ये ओळखलं जातं. महायुतीचा उमेदवार मुंबईतल्या उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातला अजून जाहीर झालेला नाहीये. मात्र याचा अर्थ असा नाही की अमोल कीर्तिकर यांची वाट सुखकर आहे, अजिबात नाही. अमोल कीर्तिकर यांच्या समोर संजय निरुपम नावाचं तगडं आव्हान आहे. मुळातच sharad pawar आणि उद्धव ठाकरे यांनी मातोश्रीवर बैठक घेऊन आपल्या आपल्या पक्षाचे उमेदवार जाहीर करून टाकले, त्यामुळे काँग्रेस नाराज झालेली आहे. खरं तर मुंबईच्या उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून संजय निरुपम यांना लढायचं होतं, म्हणजेच काय, ही जागा काँग्रेसला सोडायची होती. मात्र उद्धवजींनी परस्पर ही जागा आपल्याकडे घेतली आणि अमोल कीर्तिकरला तिकीट जाहीर देखील करून टाकलं. यामुळे काँग्रेस नाराज झाली. पर्यायानं संजय निरुपम देखील नाराज झाले आणि संजय निरुपम यांचं म्हणणं आता असं आहे की मला काँग्रेसने तिकीट दिलं जरी नाही तरीही मी अमोल कीर्तिकर यांच्या विरोधामध्ये अपक्ष म्हणून उभा राहीन. आता या लोकसभा मतदारसंघामध्ये संजय निरुपम यांची किती ताकद आहे ते बघूया. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकांमध्ये मुंबईतील उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून गजानन कीर्तिकर यांच्या विरोधात काँग्रेसचे संजय निरुपम हेच उभे होते. तेव्हा गजानन कीर्तिकर यांना पाच लाख मते पडली आणि संजय निरुपम यांना सव्वा तीन लाख मते पडली. मात्र तेव्हा दोन हजार एकोणीसला SHIVSENA आणि भाजपची युती होती. narendra modi यांच्या नावावर, यांच्या करिश्म्यामुळे गजानन कीर्तिकर यांच्या मतदानाचा टक्का वाढला होता. यंदा अमोल कीर्तिकर यांच्या पाठीशी भाजपची ताकद नाहीये, मोदींचं नाव नाहीये, शिवाय स्वतः देखील या लोकसभा मतदारसंघामध्ये कुठलंही काम केलेलं नाहीये. त्यामुळे अमोल कीर्तिकर यांच्या मतदानाचा टक्का घसरणार आहे आणि महायुतीने जर तगडा उमेदवार या लोकसभा मतदारसंघातून दिला तर अमोल कीर्तिकर शंभर टक्के पडणार म्हणजे पडणार. आता बाप शिंदे सेनेमध्ये आणि मुलगा हा उद्धव सेनेमध्ये, अशा वेळी गजानन कीर्तिकर आपल्या मुलाला पाठिंबा तर देणारच. अमोल कीर्तिकर जिंकावेत म्हणून गजानन कीर्तिकर प्रयत्न करणारच आहेत. मात्र या गोष्टींवर शिंदे सेना आणि भाजप नजर ठेवून आहे. म्हणूनच या लोकसभा मतदारसंघातून उमेदवार देण्यासाठी शिंदे सेना आणि भाजप दोघांमध्येही खलबतं चालू आहेत. शक्यता अशी वर्तवली जात आहे की अमोल कीर्तिकर यांच्या विरुद्ध शिंदे सेनेतर्फे त्यांच्या पक्षात नुकतेच आलेले अभिनेते गोविंदा यांना तिकीट देण्यात येईल. मात्र ही घोड चूक शिंदे सेनेने अजिबात करू नये. गोविंदा यांचा या लोकसभा मतदारसंघामध्ये अजिबात संबंध नाहीये. त्यामुळे ही जागा जर गोविंदाने लढवली तर गोविंदा शंभर टक्के पडू शकतो. त्यामुळे शिंदे सेना आणि भाजपने दुसरा पर्याय निवडावा जर त्यांना ही जागा जिंकायची असेल तर.
आता तिसरा महत्त्वाचा फॅक्टर बघूया. मुंबईच्या उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघामध्ये मनसेची सुद्धा ताकद आहेच की. मनसेला जागा जिंकता जरी येत नसली तरी शिवसेनेचे पर्यायाने उद्धव सेनेचे उमेदवार पाडण्याची ताकद मनसेमध्ये नक्कीच आहे आणि मनसे तो प्रयत्न शंभर टक्के करणार. मुंबई महानगरपालिकेमध्ये निवडून आलेल्या सात नगरसेवकांपैकी मनसेच्या सहा नगरसेवकांना शिवसेनेनं त्यावेळी म्हणजे उद्धवजींनी पळवलं होतं. त्याचा राग अजूनही मनसैनिकांच्या मनात आहेच. निवडणुकीच्या निमित्ताने हा राग मतपेटीतून व्यक्त होऊच शकतो. त्यामुळे अमोल कीर्तिकर यांना या गोष्टीचा देखील फटका बसणार आहे. आता सगळा खेळ हा शिंदे सेना आणि भाजप कोणता उमेदवार देतात त्यावर आहे. आम्ही म्हटल्याप्रमाणे यांनी जर तगडा उमेदवार दिला तर अमोल कीर्तिकर शंभर टक्के पडलेच म्हणून समजा. भाजपने चंग बांधला आहे की काहीही करून यंदा नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये चारशे पार जायचंच आहे, तेव्हा भाजप कुठली रिस्क घेणार नाही आणि होता होईल तेवढी या लोकसभा मतदारसंघातून कीर्तिकरांची कोंडी करण्यात येणार आहे. उद्धव ठाकरे आपल्या सभांमधून कितीही जरी म्हणत असले तरीही त्यांचा जनाधार कमी झालेला आहे. आता मी हरणार आहे किंवा बाबा लोक माझ्या सोबत नाहीत असं उघडपणे तर बोलता येत नाही ना. स्वतःच्याच तोंडाने स्वतःचं हे अपयश कसं सांगायचं? म्हणूनच उद्धवजी म्हणत आहेत की माझ्यासोबत खूप लोक आहेत, मला खूप जनाधार भेटलेला आहे आणि आता बघाच आम्ही कसे जिंकणार आहोत. पण मित्रांनो, यांचे उमेदवार पडल्यानंतर हे ई व्ही एमच्या नावानं बांगड्या फोडणार आहेत हे लिहून ठेवा. मुंबई महानगरपालिका पंचवीस वर्ष यांच्या हातात असताना देखील यांनी काहीही केलेलं नाहीये हे मुंबईकरांना चांगलंच माहिती आहे. त्यामुळे मुंबईमधल्या सगळ्या जागांवर उद्धव सेनेला जोरदार फटका बसणार आहे. लोक आता भावनिक होत नाहीत हो, लोक आता सारासार विचार करायला लागलेले आहेत. त्यामुळे उद्धवजींनी उगाच माझा बाप चोरला, माझा पक्ष चोरला असं बोलून लोकांची सहानुभूती मिळवण्याचा अजिबातच प्रयत्न करू नये, कारण सहानुभूतीची लाट कधीच नव्हती. उद्धवजींच्या आजूबाजूचे दोन चार चेले चपाटे जर सोडले तर कोणालाही त्यांच्या पक्षाची किंवा उद्धवजींची झालेली वाताहत याबद्दल काहीही वाटत नाही. उलट लोकांचं म्हणणं असंच आहे की यांच्यासोबत जे काही घडलेलं आहे ते ह्यांच्याच मूर्खपणामुळे, यांच्याच चुकांमुळे घडलेलं आहे. तेव्हा ह्या गोष्टीचं खापर दुसऱ्यावर यांनी फोडू नये. मित्रांनो, या सगळ्या बाबतीमध्ये तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्ही जर मुंबईतल्या उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघामध्ये आहात आणि आमचा हा व्हिडिओ बघत आहात तर तुमचं यावर काय मत आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, म्हणजे आम्हाला देखील आमचे राजकीय अंदाज बांधायला थोडं सोपं पडेल. अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. राजकीय घडामोडी रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.